नाव घेण्याचा कार्यक्रम होणार आहे. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला बरं का, लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल आणि मग मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेते. घेते का? देवळीत देवळी देवळीत होती खिसनी. देवळीत देवळी देवळीत होती खिसनी. होय हो, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय नाव आहे? पाटील. काय नाव आहे? पंडित. बरं झालं बाया, ये मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बिनवऱ्याचं नाव पंडितच. काय योगा योग आलाय पहा. बरं घेते आहे का? देवळीत देवळी देवळीत होती खिसनी. देवळीत देवळी देवळीत होती खिसनी. आमचे पंडितराव गेले संडासला, डुकरनं दिली डोसनी.
हॅलो. सासू बसली आईस पैस, माधुळी माझी गवळ्याची म्हैस.
काय म्हटले मुलांना? माधुरी माझी गवळ्याची. खरं सांग, म्हशीसारखे दिसते का मी? स्वराज्य मर्दानी खेळ यांच्याकडून लग्नासाठी 101 रुपयाचा आयरालाय. धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊ द्या. पोरांनो, कशी दिसते रे मी? दिसते का? कोण म्हणलं रे? कर तुझ्या रानात काय चरायला आलती वरी? कशाला म्हणतो? कशी दिसते सरपंच? दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही ओमिनी कार? दिसते का नाही क्रेटा? दिसते का नाही MG Hector? आणि हे बघा ना आमचं बिना टालीचं ट्रॅक्टर. पण घेते ऐका, मला काही म्हटले म्हैस, पण बरं का यांच्यापेक्षा आता वरचढ नाव घेते मावशी, यांच्यापेक्षा वरचढ नाव घेते. महिला कुठं कमी आहेत का? हो, आता 50% आरक्षण भेटले. काय म्हटले गवळ्याची? आला आला रुखवत, रुखवतात होता जिलेबीचा येडा. आला आला रुखवत, रुखवतात होता जिलेबीचा येडा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे पंडितराव पकालीचा.
आता आता फिटून पड बर का. हा, घेताय घ्या.
काळी कोंबडी पट्यापट्याची, माधुरी एका रट्ट्याची.
कुठे गेले हो मामा? मामा कुठे गेले माझे मामा? तुम्ही म्हणले असं असं, तुम्ही म्हटले नवरदेव गरीब आहे, खुशाल गवळ्याची म्हैस म्हणतात. पण घेते एक शेवटचं नाव घेते आता, हो, देवाचं नाव घेते का. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणच पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायचा घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पाहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास देव आले आसपास, साधू संतांची केले सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होतं लसूण बर का, केरबरी ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या ह्यांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून.